कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी रत्नागिरीकरांनी सज्ज राहावे असे आवाहन होण्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केले आहे. आणि हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे असे म्हणत समान नागरी कायदा लागू करण्याचेही आश्वासन दिले आहे.
आपके बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, यानेच आपल्याला नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. पाठवायचं की नाही? महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आता सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरती आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे, माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे, आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी, पिक्चर अभी. आपल्याला UCC लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे. आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतोय की समान नागरिक कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे. आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितचरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही? मग दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर.
आम्ही कमी बोलू परंतु काम जास्त करू अशी ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी देत 400 पार मध्ये रत्नागिरीतील शिवसेना नक्कीच पुढे असेल असेही आश्वासन दिले.
शब्द देतो, कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू. आणि राणे साहेबांना मगाशी जठार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जे सांगितलं की 400 पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे, या 400 पारमध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळ्याच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेले आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी फक्त तुमचे आभार मानण्यासाठी येथे उभा राहिलो आहे, कारण 2-2.5 तास आपण जे माझ्यावर प्रेम केले, निष्ठा दाखवली त्याबद्दल तुमचा आभारी आहे असे सांगून महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी गाफील न राहता सर्वांनी कामाला लागावे असे आवाहन केले.
भगिनीनो आणि तरुण मित्र, मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही. पाहतोय मी आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर चालत आहात, पण इथपर्यंत आलात भर उन्हात 12-1च्या सुमाराला. हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आताच माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही. प्रथम कर्तव्य महत्त्वाचं तिथे मतदान आहे. माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल. बांधवांनो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करतो. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली आहे की अबकी बार 400 पार, या 400 मध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी
100% असणार, 100% असणार.
हा मला वेळ घ्या, असू दे, तुमच्या तोंडात साखर पडो आणि 2.5चे 5 झाले तरी मला हरकत नाही. हा, पण आज तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण, आमचा उदय सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब, निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे. या ठिकाणी आले आणि आलेच नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 19 एप्रिल ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती आणि या दिवशी महायुतीचे उमेदवार म्हणून केंद्रीय मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते नारायण राणे यांनी अभूतपूर्व शक्ती प्रदर्शन करीत रत्नागिरी येथे भव्य मिरवणूक काढली आणि त्यामध्ये विशेष करून महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
बऱ्याच वेळात आपण या ठिकाणाहून कोकणचं ठाणा अर्थातच लोकनेते माननीय नारायणराव राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्या क्षणातच आपण या ठिकाणी या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालय या तिथपर्यंत प्रस्थान करणार आहोत. कृपया प्रत्येकाने स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे नारायण राणे साहेब.
आणि आता पाहूया रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरी येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना केलेल्या शक्ती प्रदर्शनाची एक झलक खास कोकण 24 तासच्या दर्शकांसाठी.
Distance, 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 distance.
शपथ लेता हूँ। मैं द्वारा।
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी नारायण राणे हे निवडणुकीला सामोरे जात असले तरी त्यांच्यासाठी मागील महिनाभर महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांनी अगोदरच प्रचाराचा धुमधडाका लावला होता आणि त्यांनी महिनाभरापूर्वीच नारायण राणे हेच उमेदवार असतील असे संकेत दिले होते आणि ठणकावूनही सांगितले होते. तेव्हापासूनच त्यांनी प्रचाराचे पूर्ण नियोजन केलं आणि आज ते समोर दिसून आले. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे बोलतात कमी, परंतु नियोजनाचे काम मात्र जास्त करून दाखवतात, याचा सर्वांनाच अनुभव आला आहे. आणि ह्या निवडणुकीची सर्वात जास्त जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावरच असल्याने ते मागील 1.5 महिन्यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 20 ते 25 वेळा येऊन गेले आणि नियोजन असे असेल याची तयारी केली. त्यामुळे या निवडणुकीचे मास्टर माइंड आणि मॅन ऑफ the match हे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हेच असल्याचं बोललं जात आहे.
साहेब नमस्कार. शुभम कवर कर शुभम.
काय म्हणतोय बुवा, भास्कर कसा आहे?
एक मिनिट, 1 सेकंड. हो, माहित आहे तुझा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.